देवळाली मतदारसंघातील महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार योगेश बबनराव घोलप यांनी प्रचाराचा शुभारंभ सिन्नरफाटा येथील हनुमान मंदिरात दर्शन घेऊन केला. यानंतर परिसरामध्ये त्यांची प्रचार रॅली निघाली होती. मतदारांशी संवाद साधत त्यांनी ज्येष्ठांचे आशीर्वाद घेतले. यावेळी योगेश घोलप यांचं घरोघरी सुवासिनींनी औक्षण केलं. फटाक्यांची आतषबाजी करून नागरिकांनी त्यांचं स्वागत केलं. या प्रचार दौऱ्यात सिन्नर फाटा, स्टेशनवाडी, ओढा रोड, एकलहरे रोड, गोरेवाडी, देवळाली गाव, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक, बौद्ध विहार, गुलाबवाडी, मालधक्का रोड, राजवाडा, अण्णाभाऊ साठेनगर, घरकुल साठे चौक, महर्षी वाल्मिक मंदिर, गांधीधाम, रेणुकामाता मंदिर, वडारवाडी, विठ्ठल मंदिर, दक्षिणमुखी मारुती मंदिर, शनेश्वर महाराज मंदिर, देवळाली गाव पार, सोमवार बाजार अशा विविध ठिकाणी रॅली काढण्यात आली. यावेळी चुकणार नाही असा निर्णय आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी घेतला.
आपण अ, या ठिकाणी सगळं विकास काम मिरवतोय दोन हजार एकोणावीस ते दोन हजार चोवीस. आम्ही गावागावामध्ये फिरतोय, मोठमोठे बाहेर बोर्ड लावलेले की हे विकास काम एक दहा कोटीचं, पंधरा कोटीचं झालंय, पण वा- वास्तविक तिथं गेल्यानंतर विकासाचे काम दिसत नाही. बरं, त्याचे टक्के खाऊन मोकळे झालेले आणि बहुतेक पाईपलाईनमध्ये तो विकास असेल आणि तो होतो कधी होतो याच्याकडे आता सगळं बघायला लागणार आहे.
महाविकास.
अच्छा, म्हणजे डायरेक्ट देऊ का? बरं बरं. देवळाली मतदारसंघामध्ये आपण बघताय अ, जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद या अ, महाविकास आघाडीला मिळतोय आणि अ, जे भारतीय जनता पक्ष असेल किंवा महायुती असेल, महायुतीचा उमा उमेदवारच अजून ठरेना. त्या ठिकाणी दोन दोन अधिकृत उमेदवार या प्रचार करताना आपल्याला दिसत आहेत. त्यामुळे त्यांनी त्यांचा उमेदवार ठरवावा आणि मग आम्हाला प्रश्न विचारावे.
मागील वेळी काही चुका झाल्यात, त्याचे परिणाम पाहायला मिळाले. यंदा मात्र महाविकास आघाडीबरोबर राहून मतदान करणार असल्याचंही पदाधिकाऱ्यांनी स्पष्ट केलं.
देवळाली मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार योगेश बापू घोलप यांच्या प्रचाराची रॅली ही एकोणावीस नंबरच्या प्रभागामध्ये निघालेली आहे. या परिसरातील सर्व नागरिक, शेतकरी, सामान्य ना- नागरिक हे बापूच्या प्रचारासाठी बाहेर पडलेले आहेत, रस्त्यावर उतरलेले आहेत. सगळे महाविकास आघाडीचे कार्यकर्ते निर्धास्तपणे त्याचा प्रचार करीत आहे आणि अतिशय चांगला रिस्पॉन्स मिळत आहे. महाविकास आघाडी यावेळेस महाराष्ट्रामध्ये किमान एकशे पंच्याऐंशी सीटं निवडून आल्याशिवाय राहणार नाही असा सर्वे सांगतो आणि तो सर्वे खरा आहे. लोकांनाही मी आवाहन करतो की महाविकास आघाडीला मतदान करून सगळ्या भागातल्या उमेदवारांना विजयी करा. धन्यवाद.
सभा देवळाली मतदारसंघाच्या प्रभाग क्रमांक एकोणीस, नाशिक महानगरपालिकेचा प्रभाग क्रमांक एकोणीसमध्ये आज महाविकास आघाडीचे योगेश बापू घोलप यांचे यांची प्रचार सभा, प्रचार फेरी होत आहे आणि मोठ्या संख्येनं कार्यकर्ते, शेतकरी, सर्वसामान्य जनतेचा प्रतिसाद त्यांना मिळत आहे. आणि मी आपल्या सर्वांना आवाहन करतो बहुजन शेतकरी संघटनेच्या वतीनं का महाविकास आघाडी बी जे पीला थांबवण्याकरता, संपवण्याकरता आमचे नेते वयाच्या चौऱ्याऐंशी वर्षी ते म्हणतायत मी अजून म्हातारा झालो नाही, पक्ष संपवून बी जे पी संपेपर्यंत मी म्हातारा झालेलो नाही. आणि त्याचा आदर्श आमच्यासारख्या कार्यकर्त्यांमध्ये आहे. आणि आपण सर्वांनी मशाल या चित्रावर मतदान करून येत्या वीस तारखेला प्रचंड मतानं महाविकास आघाडीला साथ द्या असं आव्हान मी आपल्याला करत आहे.
महावि महाविकास आघाडी.
मतदारसंघातील अधिकृत उमेदवार, महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार योगेश बापू घोलप हे प्रभाग क्रमांक एकोणीसमध्ये प्रचार प्रचार फेरी घेऊन येत आहेत. आमचा सर्वांचा त्यांना पूर्ण पाठिंबा आहे. मागच्या वेळेस आम्ही काही चुका केल्या, त्याचे परिणाम आज आम्हाला बघायला भेटले. तर यावेळेस आम्ही चुका न करता आघाडीबरोबर राहून आघाडीलाच मतदान करणार आणि ज्यांना आम्ही निवडून दिलं होतं मागील पाच वर्षात, त्यांनी यावेळेस गद्दारी करून बाहेर गेले. त्यामुळं आम्ही त्यांच्याबरोबर नसून आम्ही सर्व राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार साहेब यांच्या पक्षाच्या वतीनं माननीय योगेश बापू घोलप यांनाच मदत करणार, आघाडी धर्मच पाळणार, आम्ही आघाडीबरोबर कायम आहे.
योगेश घोलप यांच्या या प्रचार रॅलीमुळे देवळाली मतदारसंघात महाविकास आघाडीच्या उमेदवाराच्या समर्थनार्थ विशेष उभारणी झाली आहे. Prashant Jejurkar, Disha News, Nashik road.